जळगाव जिल्ह्यातील भडगाव नगरीत वसलेले हे गणपती मंदिर पेशवेकालीन इतिहासाची साक्ष देणारे अत्यंत प्राचीन व जागृत देवस्थान मानले जाते. पेशवे येथून प्रवास करत असताना त्यांनी या काळात या मंदिराची उभारणी केली असल्याचे म्हटले जाते. त्या काळातील स्थापत्यकला, दगडी बांधकाम आणि धार्मिक परंपरा आजही जपलेल्या दिसून येतात. मंदिरातील श्री गणपतीची मूर्ती ही स्वयंभू स्वरूपाची विशेष असल्याचे भाविक मानतात. येथे दर्शन घेतल्यास विघ्ने दूर होतात, नवीन कार्यास यश प्राप्त होते, संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते, अशी दृढ श्रद्धा आहे. पेशवे काळात भडगाव हे व्यापारी व धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र होते. प्रवासात निघणारे व्यापारी, सैनिक व कारकून प्रथम श्री गणपतीचे दर्शन घेऊनच पुढील प्रवास करत असत, अशी दंतकथा सांगितली जाते. आजही भडगाव व परिसरातील नागरिकांसाठी हे मंदिर श्रद्धा, संस्कृती व परंपरेचे केंद्र आहे. अशीच माहिती व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक व फॉलो करा.